नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील समस्त महिला मंडळांसाठी, महाराष्ट्रातील समस्त समाजासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशिम येथे बंजारा समाजाच्या मेळाव्यामध्ये आपल्या भाषणामध्ये काय सांगितलंय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. वाशिम येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनेक विकास कामांचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी भाषण करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या योजनांचं, आपल्या पंतप्रधानांचं मोठं कौतुक केलं. ते पुढे म्हणाले की नरेंद्र मोदी यांनी नुकताच परदेश दौरा केलेला आहे. तेथे जागतिक नेत्यांनी मोदी यांचे ज्या प्रकारे स्वागत केले ते पाहून भारत महाशक्ती बनण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही, अशा प्रकारचं उद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. आता लाडकी बहीण योजना 2024 या योजनेच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली आहे, तर आपले सरकारसुद्धा आता लाडके सरकार बनलेलं आहे. ही योजना कोणी माई का लाल बंद करू शकत नाही, असेही एकनाथ शिंदे यांनी यावेळी म्हटले. या कार्यक्रमाच्या उपस्थित प्रसंगी बंजारा समाज एकत्र आला. बंजारा विरासत या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमाचं लोकार्पणसुद्धा करण्यात आलं. सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा दिवस. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये असं वक्तव्य केलं की कोई माई का लाल ही योजना बंद करू शकत नाही, कारण महाराष्ट्रातील सर्व गरजू महिलांसाठी असलेली ही योजना असून, महाराष्ट्रातील सर्व गरीब महिलांसाठी योजना असून, महाराष्ट्रातील सर्व बचत गटामध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी ही योजना असून, या योजनेबद्दल कोणीही कोणतंही वक्तव्य केलं तर ही योजना बंद करू शकत नाही, कारण महाराष्ट्र सरकारने महिला सशक्तीकरणासाठी संपूर्ण देशासाठी एक पाठ ठेवण्यासाठी ही योजना राबवलेली आहे आणि जे सरकार ही योजना बंद करेल ते सरकार या महाराष्ट्रामध्ये कधीही येऊ शकणार नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना म्हणून जी योजना पाहिली जाते ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेला कोणीही हात लावू शकत नाही, अशा प्रकारचं उद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही महिला असतील त्यांनी अद्याप जर फॉर्म भरलेलं नसेल तर त्यांनी नक्कीच आपला फॉर्म भरून घ्यावा आणि आपल्या आयुष्यामध्ये आजीवन दर महिना 1500 रुपये प्राप्त करण्यासाठीचा हा संकल्प कोणीही सोडू नये. हा व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या योजनेचा फायदा होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.